नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे Sunday. संडेचा आज फंडे करून टाकू आम्ही. बघा
झाले वाढीनच झाले.
हे बघा, आता झोपलेले आहेत मी तर आता उठलाय, अकरा वाजलेत. हे आपला काल पार्टनर आलेला आदू गावकरी, हे आहेत आमच्या गावाकडून आज इकडे आम्ही काय आणले
हे आलेले ना हे ना खायला आणले. खायला काय आणलं सांगितलं
काय आपलं जे असतं ते घरचं.
घरचं?
काय पण घरी काय असते मला नाही माहित.
वरण चपाती काय दुसरं.
वरण चपाती आणि ते आणि आता वाजलेले अकरा.
तर गावाकडून खायला आणलेलं आहे आज आमचं Sunday, त्याच्यातच जाणार आहे खाण्यात. आज काय बनवणार नाहीत आम्ही, बनवलं तरी ते तुम्हाला दाखवू.
त्याच्यामुळे झोपेतून उठलो तरी हे गळ उठलं नाही.
हे बघा, मरत झोपलेले जे असे आतरून बितरून करून टाकलेत.
ते सकाळी चार वाजता चहा करून प्यायलेलं.
अजून मी तर चहा पिऊन दोघं जण बसलो. आपला निकेत कामावर आला म्हणून जरा थकलाय ना आणि झोपलेलाच आहे,
हे काय
तेवढंच भिजू घातलेत.
हे रामेची ते का
तर मित्रांनो, आम्ही गावाकडून आणलेल्या पोळ्या, परत काय आणले शेंगदाणे चटणी, परत ठेसा आणलेला आहे, आलूची
चटणी
शेंगदाण्याची
भाजी आणलेली आहे.
भाजी
त्याच्यावर आता आमचा सध्या दणका चालू आहे.
हे आता झोपेतून उठलेला गाळा.
झोपेतून उठलं ना तोंड पण नाही धुतलं. तर मित्रांनो, आम्ही काय केलं माहिती आहे का, आता जेवण बिवण करून चहासाठी आम्ही दूध बॅग घ्यायला आलेलो आहे.
एक दूध बॅग आणि चार जण घ्या.
<laughs> फिरत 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 हे बघ काय दुकानात आलो आणि आता दूध बॅग घेतली. हा पुन्हा काय घेतलंय? ब्रेडची. तू खातो ब्रेड? राम ब्रेड नाही का आपलं? आजू तू खाली ब्रेड. केळा आणलेले तुरमोर. आता दूध बॅग घेतली आणि जातो तुरमोर आणि चहा एकदम फर्स्ट क्लास.
लई चालली लई चालली.
पण आमचा चहा झालेला आता सगळ्या घेतलाय बघा.
हा इंस्टाग्राम आहे माझ्याकडे.
निकेत आता जेवण चालू आहे, ते गावाकडून आणलं का ते आता खायला बघ. निकेत घरच्यां काय दिलं तुला?
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
काय दिलं तर? हो. तर मित्रांनो, आम्ही चाललोय मित्रची गाडी सर्व्हिसिंगला, कारण ते नाही का गाडावर याच्यावर जाऊन जरा नाही ना रे वाजले तिचे, परत ऑइलिंगचं बघायचंय, त्याच्यामुळे चाललो आम्ही. आलो गाडी घेऊन गॅरेजला. आता इथं गाडी लावली. मी तर बघा कसं वाटलं काय नाही.
आता मीटर बदललेलं आहे.
हा
मीटर बदललंय.
मीटर काटा चालू केला का?
हा मीटर काटा चालू केला. आता लाईनर बदलायची.
आणि परत ऑइलिंग चांगलं आहे का ऑइल?
ऑइल पण चांगलं आहे आता. ऑइल चांगलं एकदा वॉशिंग करायची.
काम झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय थोडंसं फिरायला.
हा
साडेचारशे रुपये खर्च झाला मी तर आज संडेचा.
चारशे चाळीस रुपये खर्च झाला सगळा सर्विस लायनर आणि मीटर काटा. ऑइल तर चांगलंच होतं, बाकी काय प्रॉब्लेम नव्हता.
मित्रांनो, Sunday स्पेशल काय बनवले आचार्यानं बघा आमच्या.
बापळे, हे कशा गेल्या मी तर मी तर त्याची कटिंग चालू आहे.
होय, मी तर लय भारी कापले ना पाणी बिरेट वाणी, डायरेक्ट ब्राऊन ब्रेड झाले ते.
मी तर कटिंग करायला त्याची Brown bread.
अरे, तळायला सोप्या जाते त्याच्या आणि याच्या त्या कापल्यात ना, तुकडे पडत त्याचे.
हे माणूस आला म्हणून आम्ही आज खायला गेले बापड्या. तर मित्रांनो, आपल्या बट्ट्या रेडी झालेल्या आहेत हा. आणि आता आम्हाला खायच्यात. आता वाजले साडे दहा. आता आम्ही खातो आणि भेटतो तुम्हाला नंतर ब्लॉगमध्ये.
अरे, लवकर जेवण झाले असते आपले, पण आपण एका मित्राच्या बर्थडेला गेलो होतो.
तर चला.